स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, धनत्रयोदशीला आपल्याला संध्याकाळी यमदीपदान करायचं असतं. सर्वांनी हे दीपदान आवर्जून करा, न विसरता हे दीपदान सर्वांनी करायचे आहे. यमदीपदान का करायचे आहे, केव्हा करायचे आहे, त्यासोबत मंत्र कोणता बोलायचा आहे, दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवायची आहे, याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, यमदीपदान आपण का करतो? तर यम जे आहेत हे मृत्यूचे देवता आहेत आणि आपल्या प्रत्येकाला मरण हे अटळ आहे. आपल्या घरातील व्यक्तींवर, आपल्यावर अपमृत्यू किंवा अचानकपणे येणारा मृत्यू होऊ नये, आपल्या घरातील लोकांचा मृत्यू होऊ नये, अपमृत्यू होऊ नये, यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करायचं असतं. अपमृत्यू म्हणजेच काय, तर अचानक ॲक्सिडेंट होणं किंवा एखादी वाईट घटना घडणं, अशा काही गोष्टींमुळे ज्यांचा मृत्यू होतो त्याला अपमृत्यू असं म्हटलं जातं. तर हे होऊ नये यासाठी आपल्याला यमदीपदान करायचं आहे. यमदीपदान करताना आपल्याला कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. दिवा कसा बनवायचा आहे, तर बघा, कणकेचा दिवा आपण जेव्हा बनवणार त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचे नाही आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याचा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे. त्याचबरोबर दोन मुठुडे सुद्धा बनवायचे आहे. हे यमदीपदान तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळी 7 नंतर तुम्ही हे दीपदान करू शकता. तर असा तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, त्याचबरोबर दोन मुठुडे सुद्धा बनवायचे आहे. आता हा दिवा तुम्हाला डायरेक्ट खाली ठेवायचा नाही आहे, त्याखाली तुम्ही कागद किंवा डिश किंवा मग पत्तरवाडी काहीतरी त्याखाली तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि तांदळांवर सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. यामध्ये तुम्हाला तिळीचे तेल किंवा मग मोहरीचे तेल वापरायचं आहे. या दोन तेलांमधनं तुम्ही कुठलंही तेल वापरून हा दिवा तुम्ही लावू शकतात, दुसरे कुठलेही तेल तुम्ही वापरू नका. याचबरोबर दोन वातींचे एक वात करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. हा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. आता धनत्रयोदशीला काही ठिकाणी चौमुखी दिवा सुद्धा लावला जातो, म्हणजे चारी दिशांसाठी हा दिवा लावला जातो आणि काही ठिकाणी एकाच दिशेला वात करून हा दिवा लावला जातो. तर हा दिवा तुम्हाला आता कुठे लावायचा आहे, तर घराच्या बाहेर, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. ह्या दिव्याची दिशा दक्षिणेकडे, दिव्याची ज्योत जे येईल ते दक्षिणेकडे येईल अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशा हे यमाची दिशा असते. हा दिवा पेटवल्यानंतर घरातील सर्वांनी, घरातील सर्व सदस्यांनी ह्या दिव्याच्या पाया पडायचे आहे, हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायचे आहे आणि जे दोन मुठुडे आपण बनवले आहेत त्यांची सुद्धा तुम्हाला हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे.
यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून हा मंत्र म्हणायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल आणि तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल. तर मंत्र असा आहे की मृत्युम नाम दंड पाशाभ्याम कालेन शामया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजः प्रियताम मम. तर अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र सर्वांनी म्हणायचा आहे. फक्त याच दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून आपण करतात. दिव्याची ज्योत आपण दक्षिणेकडे करतो, बाकी इतर वेळेस कधीही आपण दक्षिणेकडे दिव्याची वात करत नाहीत. दक्षिण दिशा हे धर्माची मानली जाते. यम धर्मराज हे मृत्यूची देवता आहेत. या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. तसेच दिवा जास्त वेळ पेटेल अशा प्रकारे तुम्हाला त्यात तेल टाकायचे आहे आणि यमराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कधीही अपमृत्यू येऊ देऊ नको. तर अशा प्रकारे तुम्हाला यमराजांना प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचा आहे, कुठे टाकायचा आहे, तर तुम्ही हा दिवा निर्माल्यात टाकू शकतात. आता यमदीपदान का करतात, या मागची कथा काय आहे, तर बघा, एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राणहरण केले आहेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग पडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवर हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढं दुःख होण्याचं कारण काय महाराज? एवढं दुःख होण्याचं कारण महाराज, या राजकुमारांचा विवाह 4 दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपण्याच्या आतच राजपुत्राने आपल्या विवाहाचा साज शृंगार उतरवायाच्या आतच त्याचे प्राण हरत करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राण हरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले, त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये असे काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे, जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे 5 दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली आहे. तर यामागची ही कथा आहे. यामुळेच आपण यमदीपदान करत असतो. आपल्या घरातल्या सदस्यांसाठी, आपल्यासाठी अपमृत्यू होऊ नये यासाठी आपल्याला यमदीपदान करायचे आहे. मला त्रयोदशीची पूजा मांडणी सुद्धा करायची आहे. धन्वंतरी देवाची पूजा सुद्धा करायची आहे आणि संध्याकाळी यमदीपदान सुद्धा करायचे आहे. आवर्जून सर्वांनी हा दीपदान नक्कीच करायचा आहे. धनत्रयोदशी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. दिवाळीचे पाचही दिवस महत्त्वाचे असतात. या दिवशी यमदीपदान करायचं असतं. या दिवशी यमदीपदान करायचं खूप महत्त्व आहे. दिव्याच्या पाचही दिवसांचे स्वतःचे असे काही महत्त्व आहे. तर यामुळेच आपल्याला न विसरता हा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 7च्या नंतर केव्हाही लावू शकतात आणि त्याच प्रकारे आपल्या घरातल्या सर्व सदस्यांनी या दिव्याच्या पाया पडायचे आहे, नमस्कार करायचा आहे आणि यमराजांना नमस्कार करून त्यांना प्रार्थना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.